या congress प्रदेश अध्यक्ष अध्यक्ष नाना पटोले ते हजर नाही आहे, ते का हजर नाही याची चौकशी करा. एवढ्या महत्वाचा त्यांनी लक्षवेधी इथं सभागृहाचा वेळ घेतला, ज्या अमीन पटेल साहेबाचं सहज नाव टाकलं ते इथं उपस्थित ठेवले अध्यक्ष महोदय. एवढ्या महत्वाच्या लक्षवेधीमध्ये नाना पटोले गैरहजर का?
सन्माननीय बच्चू कडू.
अध्यक्ष महोदय, खरं तर मंत्री महोदयाचं उत्तर पाहिजे तेवढं स्पष्ट नाही आहे. मला एक सांगा, प्रदूषण होते हे तर सूर्यप्रकाश एवढं सत्य आहे, आणि मग प्रदूषण जर झालं तुम्ही उपाययोजना करता हा नंतरची भाग आहे, पण प्रदूषण झालं त्याच्यावर का गुन्हे का दाखल होत नाही? आणि मला वाटतं आपण उद्योगमंत्री अध्यक्ष महोदय, तुम्ही आज आपण पाहतोय का काही नाशिक भागातले असेल किंवा तुमच्या औरंगाबाद असेल किंवा पुन्हा चाकणमध्ये असेल, कित्येक शेतकरी आम्हाला तक्रार घेऊन असतं का जे काही वेस्ट मटेरियल आहे ते वाहत जातं आणि त्याच्यामुळं सगळ्या शेतीचे पिकं पिकं उद्ध्वस्त होताना आपणही पाहिलेले अध्यक्ष महोदय. आता हा तर पुऱ्या कंपनीचीच खरं तर सगळ्यांची हे सगळी पाहणी आवश्यक आहे. आपण याचा अहवाल सादर केला पाहिजे का ज्या अतिप्रदूषण देणाऱ्या ज्या कंपन्या असेल ज्याच्यामुळं मानवी जीवन सगळं धोक्यात येतं, तर त्यावर आपण खरं तर कारवाई करणं गरजेचं आहे. त्याचा अहवाल पुढच्या सभागृहामध्ये आपण ठेवला पाहिजे का एकूण अशा किती कंपन्या आहेत ज्याच्या तक्रारी झालेल्या आहेत, त्यात बंदोबस्त झाला का नाही झाला, कारण ह्या कंपन्या मोठ्या मोठ्या असतात. आम्ही इथे जरी काही प्रश्न विचारला, जसं आता काही सदस्य हजर राहिले नाही, उद्या दिल्लीहून एखादा फोन आला का कारवाई थांबून जातं, आपल्याला माहित आहे अध्यक्ष महोदय. आणि मग तसं होऊ नये. आता प्रदूषण झालं हे तुम्ही मान्य केलं, मग प्रदूषण झालं तर तुम्ही फौजदारी गुन्हा दाखल का केला नाही, आणि नाही केला तर करणार आहे का?
मंत्री महोदय.
नाही, अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य बच्चूभाऊंनी सांगितले ते दोन भाग आहेत. हे जी प्रक्रिया चालू आहे ही बिल्डिंगच्या बाबतीतली प्रक्रिया सुरू आहे आणि त्याचं जे रॉ मटेरियल असतं किंवा त्याचं जे बांधकाम होतं त्याच्यातनं धूळ साचते असं सन्माननीय सदस्यांनी त्या ठिकाणी लक्षवेधी मांडलेली होती. त्या संदर्भामध्ये बच्चूभाऊ सगळी प्रिकॉशन घेतली जाते. त्या संदर्भातल्या सगळ्या नोटिसेस या त्या बिल्डर लोकांना दिलेल्या आहेत, कारण ते कॉन्ट्रॅक्टर आहेत सगळे. परंतु त्याच्या पुढे जाऊन मी सांगितलं की आज सन्माननीय सदस्य अमीनभाई असतील, बच्चूभाऊनी असतील, जे प्रश्न या ठिकाणी मांडलेले आहेत, एक एक सेकंद, एक
उत्तर घ्या, उत्तर उत्तर घ्या, मग नंतर बोला ना. उत्तर घ्या, नंतर बोला ना.
महोदय, मला वाटतं एकतर ह्या आमदारावर कारवाई करा, दोन पैकी एक केलं पाहिजे. मंत्री महोदयांना दोन पैकी एक करा. काय म्हणतं मंत्री महोदय, का असं काही होत नाही, आम्ही सगळी काळजी घेतोय. मग काय मूर्ख लोक आहे का हे? हे पागल आहे?
अध्यक्ष महोदय, एकतर आमदाराचं खरं मानावं, नाहीतर तुम्ही दिलेला अधिकारी कोण आहे त्याला पकडा पहिले, नाही तर माझ्यासमोर उभं करा. अध्यक्ष महोदय, आमदारानं काय म्हटलंय, या congress प्रदेश अध्यक्ष अध्यक्ष नाना पटोले ते हजर नाही आहे, ते का हजर नाही याची चौकशी करा, त्याची चौकशी झाली पाहिजे ना. एवढ्या महत्वाचा त्यांनी लक्षवेधी इथं सभागृहाचा वेळ घेतला, ज्या अमीन पटेल साहेबाचं सहज नाव टाकलं ते इथं उपस्थित ठेवले अध्यक्ष महोदय. या मोठा घोळ अध्यक्ष महोदय. पहिले गोष्टी काय, या लक्षवेधीमध्ये एवढ्या महत्वाच्या लक्षवेधीमध्ये नाना पटोले गैरहजर का, ते पहिले माहिती काढा आणि आम्हाला पटलावर ठेवा, माहिती द्या तुम्हाला सभागृह संपायच्या अगोदर त्यांच्याकडून माहिती घ्या. आणि अध्यक्ष महोदय, मला वाटतं मंत्री महोदय जे आता सांगतंय का ते बरोबर आहे, तसं काही नाही आहे.
थांबा थांबा, झालं होतं.
आणि ते नेहमीची भाषा असतं बरं हे मंत्री लोकांची, ते असं काही होतच म्हणजे एखादा मेला जरी ना, तुम्ही काय म्हणता ते मेला गेले नाही आहे, ते काय आहे ते फक्त असं माहिती झाली असं नका सांगू. लक्षवेधी जर आलं तर प्रदूषण झालेलं आहे, हे सूर्यप्रकाशावर सत्य आहे, सत्य छुप नाही सकता है. मग प्रदूषण ज्या काळात झालं त्याच्यावर काय कारवाई केली ते पाहिजे मला. दोन गोष्टी, खोटी आहे का, सदस्यांना खोटी माहिती घेतली आहे का ते तरी सांगावं. खोटी नसन तर तुम्ही उपाययोजना केल्या तो नंतरचा भाग आहे, पण प्रदूषण झालं ना अध्यक्ष महोदय त्याच्यावर काय, कारण हे सगळे बडे लोक आहे, करोडो रुपयाचे विषय अध्यक्ष महोदय. हा हा लहान सहान माणसाला त्रास देणारा आहे, पण त्यांना माहित आहे का पैसा सब कुछ होता है, आमच्यावर कारवाईच होणार नाही. या सभागृहात जर कारवाई होत नसेल तर सभागृहाला पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल अध्यक्ष महोदय जनसामान्य माणसांचा. आज कारवाई झाली पाहिजे. ज्या काळात प्रदूषण झालं, ज्याच्यामुळे आमच्या जनसामान्याचं जीवन उद्ध्वस्त होत आहे, त्या संदर्भात तुम्ही आम्हाला सांगा.
चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य बच्चूभाऊंनी जी भूमिका मांडली, मी उत्तर देत असताना मध्येच त्यांनी मला थांबवलं. प्रदूषण झालं की नाही ह्याची नक्की आपण चौकशी करू. जे कोण बिल्डर आहेत, कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत, हे ब्रिफिंग घेताना मला आता कळलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की सन्माननीय सदस्यांनी जी इथं भूमिका मांडली, कारण बच्चूभाऊ लक्षवेधी वाचून या ठिकाणी तुम्ही सांगताय, परंतु त्या ठिकाणी जी परिस्थिती आहे ही नक्की ज्यांनी लक्षवेधी मांडलेली आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगू शकले असते, पण दुर्दैवानं ते आज सभागृहामध्ये नाही, त्याचा उल्लेख बच्चूभाऊंनी केला. पण बच्चूभाऊंनी जी भूमिका मांडलेली आहे सभागृहामध्ये मांडलं बच्चूभाऊ जे जातं ते खरं मानलं जातं. या संदर्भामध्ये खऱ्या अर्थानं प्रदूषण होतंय की नाही याची देखील चौकशी अगदी युद्धपातळीवर केली जाईल. सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार नाही याची दक्षता घेणार आहे सरकार आहे. पण दुसरा मुद्दा भाऊ जो तुम्ही मागितला मांडलात तो देखील अतिशय महत्त्वाचा आहे की उद्योग विभागामध्ये अनेक प्रकल्प आहेत, त्यांचं पोल्युशन होतंय, त्याची देखील माहिती आपल्याकडे असली पाहिजे. अशा पद्धतीने तिची भूमिका सकारात्मक आपण मांडली, त्याचं देखील मंत्री म्हणून मी समर्थन करतो. आणि पुढच्या अधिवेशनाच्या आत पर्यावरण विभागाला हे निर्देश दिले जातील की अशा किती कंपन्या आहेत की ज्यांच्या तक्रारी आलेल्या आहेत आणि त्यांनी प्रदूषण बाजूला होण्यासाठी न होण्यासाठी काय उपाययोजना केलेल्या आहेत याची सविस्तर माहिती ही सभागृहामध्ये ठेवली जाईल. परंतु बच्चूभाऊंनी अजून एक जी मागणी केलेली आहे ती देखील मी सभापती महोदय आपल्याला विनंती करतो की लक्षवेधी लागल्यानंतर मुख्य जे सभासद आहेत ते सभागृहामध्ये का उपस्थित राहू शकले नाहीत?
आणि लक्षवेधी लावला मुंबईचा, ठीक आहे, लागला तर लागला, पण नाना पटोलेच गायब आहे. विदर्भातल्या माणसांना विदर्भातले प्रश्न सोडून तिकडले लावले, पण लावले तर ठीक, हजर तर राहिले पाहिजे. आता काय घोळ, आम्ही तुमच्या मागे किती लागतोय अध्यक्ष महोदय, हे लक्षवेधी लावा, हे लक्षवेधी लावा. ते आमची संत्र्याची लक्षवेधी अजून लावली नाही, विदर्भात आले पण संत्र्याची लक्षवेधी लावली नाही. आणि हे तुम्ही खास बाब म्हणून लावलेली आहे. आणि खास बाब असताना कसे काय गैरहजर आहे याची चौकशी व्हायला नको.
चला.
तुम्ही काहीच सांगत नाही अध्यक्ष महोदय, रुलिंग द्या ना तुम्ही.